म्हणून राज ठाकरेंची भेट घेतली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं कारण. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाल्याने राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान या भेटीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या भेटीमागचं कारण सांगितलेलं आहे. ही भेट राजकीय नव्हती असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. rajthackeray यांची भेट घेतल्याबद्दल विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की ही कुठलीही राजकीय भेट नव्हती. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर rajthackeray यांचा अभिनंदनाचा फोन आला होता, तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की मी घरी येईन, त्याप्रमाणे मी घरी गेलो होतो, ब्रेकफास्ट केला, गप्पा मारल्या. या बैठकीचा कुठलाही राजकीय संदर्भ नाही, केवळ मैत्रीकरिता मी त्यांच्या घरी गेलो होतो.
चर्चा फक्त तुम्ही करता, ही कुठलीही राजकीय भेट नाही. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर राज ठाकरेजींचा मला अभिनंदनाचा फोन आला, त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं मी घरी येईन, त्याप्रमाणे मी आज घरी गेलो होतो. ब्रेकफास्ट त्यांच्या घरी मी केला, गप्पा मारल्या आणि मग या कार्यक्रमात या ठिकाणी मी कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो. या बैठकीचा किंवा या आमच्या ज्या काही गप्पा आहेत यांचा कुठलाही राजकीय संदर्भ नाही. केवळ एक जी मैत्री आहे त्या मैत्रीकरता मी त्यांच्या घरी गेलेलो होतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.